ही प्रोसेस जवळपास डिसेंबर महिन्यात सुरुवात झाली आहे. मार्चपर्यंत ह्याचा रिझल्ट लागून पूर्ण यादी पण जाहीर झालेली पात्र उमेदवारांची. पण मागच्या मागच्या एक महिन्यापूर्वी आमचे कागदपत्र वगैरे सगळं चेक करून आता पुढे एक काही दिवसात तुम्हाला नियुक्तीपत्र मिळेल आणि तुम्ही कामाला सुरुवात कराल, तुमचं ट्रेनिंग होईल, या संदर्भात पूर्ण माहिती दिलेली होती. पण जवळपास नाही म्हटलं ते 4 ते 5 महिने आम्ही सतत येराझारा घालून सुद्धा आम्हाला अपेक्षित असं उत्तर प्रशासनाकडून मिळत नाही किंवा ह्यामागे नक्की कारण काय, हे कारण म्हणजे डिले होण्याचं कारण काय हे पण कोण सांगत नाही आहे. त्याच्यामुळे संभ्रम असा निर्माण झाला आहे की यापुढे आपल्याला आता पुढच्या नाही म्हटलं तरी काही दिवसात विधान परिषदेची विधानसभेची सुद्धा निवडणूक येते, त्या आचारसंहितेमध्ये आम्हाला आचारसंहितेपूर्वी मिळेल की नाही ह्याच्यात पण शंका आहे. कारण ह्यापूर्वीच लोकसभेच्या आचारसंहितेमुळे ऑलरेडी आमचं नुकसान झालेलंच आहे. पण पुन्हा नुकसान हे पुढचे 3 महिने प्रशासनाला करायचे की शासनाला, हे नक्की आम्हाला कोडं उलगडत नाही आहे. जर माहिती असली असते आम्हाला नेमकं कोण खोड घालतंय, तर खरोखरच आम्ही याबाबत एक चांगली भूमिका म्हणजे आमच्या ह्याच्या पण आता 140 उमेदवार आम्ही आज सकाळी 8 वाजल्यापासून बाहेर पडलोय. काय कुठे कोणतरी आम्हाला न्याय देईल. ज्याच्याकडे भेटायला गेलो त्यांनी पण आम्हाला असा म्हणजे एक मी नाव सांगत नाही, पण ज्या नेत्याने अपेक्षेने आम्ही ज्यांच्याकडे गेलेलो त्यांच्याकडे जाऊन सुद्धा आम्हाला साधी भेट पण मिळाली नाही. 150 उमेदवार आज आम्ही 138 उमेदवार ह्याच्या बाहेर उभे होतो, गेटच्या बाहेर. त्याच्यानंतर आम्ही सकाळी ह्या म्हणजे तुम्हाला आता एक दिसत असेल लहान मुलांना वगैरे सगळ्यांना घेऊन आम्ही एकत्र फिरतोय. आज महाराष्ट्रात रोजगाराच्या संधी महाराष्ट्र सरकार सांगतंय की अवेलेबल आहेत, पण ह्या अवेलेबल असल्या तुम्ही ज्या अवेलेबल केल्यात त्यांना तरी नियुक्ती द्या, म्हणजे जे पात्र आहेत. आज तुम्ही लेखी परीक्षा घेतली त्यात सगळे उमेदवार पात्र झालेत. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट तुम्ही आज तोंडी परीक्षा घेतली ते सगळे उमेदवार पात्र झालेत, बरोबर. आज तुम्ही यादी तुमच्या प्रोसेसने केली, आम्ही सांगितले नाही की आमच्या प्रोसेसप्रमाणे तुम्ही नावं द्या, तुमची प्रोसेस त्याप्रमाणे आम्ही तुमची फॉलो केली. मग आज एवढी सगळी प्रोसेस जर गव्हर्नमेंटच प्रशासनच पूर्ण हे केले तर त्यांना नियुक्तीपत्र देण्यात कुठे अडचण येते आम्हाला समजत नाहीये.
आमच्या एवढ्याच मागण्या आहेत की ही जी पोलीस पाटील भरती झाली आहे, सध्या आता 8 महिने झाले, जानेवारीपासून आम्ही या प्रक्रियेचा सहभाग आहोत. परीक्षा होऊन सगळी प्रोसेस दोन्ही तालुक्याची पूर्ण होऊन आम्ही आता जे एवढे 138 उमेदवार आहोत त्यांची नियुक्ती अजूनपर्यंत रखडलेली आहे. आम्ही आमची घरातली सगळी कामधंदे सोडून लहान मुलांना वगैरे घेऊन इथे फेऱ्या मारतोय, कधी नियुक्तीपत्र मिळेल. आमची एवढीच आशा आहे की लवकरात लवकर आम्हाला सर्वांना नियुक्तीपत्र मिळावे, कारण आमच्या दोन्ही तालुक्यांची सर्व प्रोसेस पूर्ण आहे, फक्त नियुक्तीपत्रच रखडली आहे. ते त्यांना विचारलं तर ते म्हणतात की आमच्याकडनं प्रोसेस पूर्ण आहे, आम्ही लवकरात लवकर देऊ. पण ज्यावेळी ज्यावेळी आम्ही इथे येतो त्यावेळी ते एकच उत्तर मिळतो की लवकरात लवकर देऊ, पण अजूनपर्यंत का नियुक्तीपत्र मिळाली नाही. ते 2 वर्षाची आहे मुलगी माझी.
आणि आता तिसरी वेळ, तिसरी चौथी वेळ आम्ही येतोय.
पोलीस पाटील भरती शासनाने जी जाहीर केली त्याच्यामध्ये मालवण कुडाळमधनं जे उमेदवारी अर्ज भरले गेले त्याच्यातले हे मालवण आणि कुडाळ तालुक्यातले 138 उमेदवार पात्र उमेदवार आहेत, ज्यांची प्रांत विभागातनं अंतिम निवड यादी जाहीर झाली. परंतु गेल्या 5 महिन्यापासून आतापर्यंत आम्हाला नियुक्तीपत्र जी दिली पाहिजे ती दिलेली नाही आहेत. आणि यासंबंधी आम्ही वारंवार प्रांत ऑफिस कुडाळ, त्याच्यानंतर कलेक्टर ऑफिस या ठिकाणी भेटण्याचा प्रयत्न केला. आम्हाला फक्त तारखा दिल्या जातात. आत्तासुद्धा मागच्या वेळी जेव्हा आम्ही निवेदन दिलं तेव्हा आम्हाला 14 ऑगस्ट या तारखेला नियुक्तीपत्र देतो असं सांगितलं होतं, आणि आम्हाला ते दिलेले नाहीत. आता आम्ही कलेक्टर साहेबांची भेट घेतली. कलेक्टर साहेबांनी आम्हाला सांगितलं आहे की जनता दरबारामुळे काही कामकाज असल्यामुळे देता आलं नाही, ते 3-4 दिवस आम्ही देतो. पण आमचं आता असं म्हणणं आहे की जर समजा आम्हाला सोमवारपर्यंत ही नियुक्तीपत्र मिळाली नाहीत तर आम्ही पुढच्या आठवड्यामध्ये 138 पैकी 138 उमेदवार या ठिकाणी आमरण उपोषणाला बसणार आहोत. सुरुवातीला जेव्हा ही भरती प्रक्रिया सुरू झाली तेव्हा शासनाकडनं 6,500 रुपये असं मानधन याला होतं. परंतु आमचं दुर्दैव म्हणायला हवं की जेव्हा आमची नियुक्ती जाहीर झाली 16 मार्चला, त्याच्या एक दिवस आधी शासनाचा GR आला की पोलीस पाटील पदासाठी मानधन जे होतं ते कोतवालांच्या प्रमाणे 15,000 रुपये केलं. आणि यामुळे याच्यामध्ये काही काळाबेरं होतंय का किंवा कोण याच्यामध्ये म्हणजे अडचण निर्माण करतोय का हेच आता आम्हाला कळत नाही आहे. आणि त्याच्यामुळे आम्ही संभ्रमात आहोत की नेमकं शासन आमच्या भरती प्रक्रियेला किंवा नियुक्तीला अडथळा करतंय की प्रशासन करतंय हेच कळत नाही. त्याच्यामुळे यात जे कोण असतील त्यांनी आम्हाला सहकार्य करून आमच्या नियुक्त्या कुडाळ प्रांताचे जे पूर्ण प्रोसेस झाले त्यांच्या दिल्या पाहिजेत. त्या जर दिल्या नाहीत तर मात्र आम्ही येत्या आठवड्यामध्ये सगळेजण आमरण उपोषणाला बसणार आहोत. 3 प्रांत कार्यालय जे आपले आहेत, कणकवली प्रांत, कुडाळ प्रांत आणि सावंतवाडी प्रांत, या कणकवली आणि सावंतवाडी प्रांतमध्ये भरती प्रक्रियेचा दुसरा टप्पा चालू आहे. म्हणजे मुलाखती झाल्या, त्यांची अंतिम यादी प्रसिद्ध करायची आहे. परंतु कुडाळ प्रांत हा जो विभाग आहे त्याच्यामध्ये 2 तालुके येतात, मालवण आणि कुडाळ. या 2 तालुक्यातनं 138 उमेदवारांची पात्र यादी प्रसिद्ध केली आहे आणि जी निकालपत्र आम्हाला दिली त्याचबरोबर पेपरमध्ये, वर्तमानपत्रामध्ये सुद्धा यादी प्रसिद्ध झाली आहे. त्याच्यामुळे इथे नियुक्त्या द्यायला कुठल्या प्रकारची अडचण असू नये, कारण त्याच्यासाठी कुठल्या प्रकारची इथे स्थगिती किंवा कुठल्या प्रकारची हरकत अशी कुठल्याही कोणाची नाही आहे. आणि आमचं असंही म्हणणं आहे, ज्या ठिकाणी समजा हरकती असतील तर ज्या हरकती आहेत त्या वगळून ज्यांच्या बाबतीत हरकती नाही आहेत त्यांना नियुक्तीपत्र द्यावीत अशी आमची स्पष्टपणे मागणी आहे. आणि त्याच्यात तीच भूमिका आहे की जर समजा आमच्या मागणीला येत्या 2-4 दिवसामध्ये न्याय मिळाला नाही तर मात्र आम्ही पूर्ण जिल्ह्याचा विचार करून पहिल्यांदा कुडाळ प्रांताची प्रोसेस पूर्ण झाली आहे, पण कुडाळ प्रांत विभागांतर्गत येणारे जे 2 तालुके आहेत त्या दोन्ही तालुक्यातले सगळे उमेदवार आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसणार.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.